मित्रांनो नमस्कार. आजच्या या ऐतिहासिक दिवशी महाराष्ट्रातील शिवसेनेच्या नेत्यांनी आपल्या मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. चला तर जाणून घेऊया या प्रत्येक मंत्र्यांबद्दल थोडक्यात माहिती. शंभूराज देसाई. शंभूराज देसाई हे शिवसेनेतील एक अनुभवी नेते आहेत. त्यांनी सातत्याने आपल्या मतदारसंघांसाठी विकास कामे केलेली आहेत. त्यांच्या अनुभवाचा लाभ आता मंत्रिमंडळात होणार आहे. यानंतर आहेत प्रताप सरनाईक. प्रताप सरनाईक हे ठाणे जिल्ह्यातील एक प्रभावी नेते आहेत. त्यांनी शिवसेनेच्या माध्यमातून अनेक सामाजिक आणि राजकीय कार्य केलेली आहेत. त्यानंतरचे नेते आहेत उदय सामंत. उदय सामंत हे कोकणातील एक प्रखर नेते आहेत. त्यांनी शिक्षण क्षेत्रात महत्त्वपूर्ण काम केलेलं आहे. आता मं मंत्रिमंडळात त्यांची भूमिका शिक्षण, उद्योग आणि विकास यामध्ये महत्त्वाची ठरणार आहे. गुलाबराव पाटील त्यांनी यापूर्वीही आपल्या कामगिरीनं सर्वांचंच लक्ष वेधलेलं होतं. त्यानंतर आहेत दादा भुसे. दादा भुसे हे शेतकरी आणि ग्रामीण भागातील लोकांचे नेते आहेत. त्यांची धोरण ग्रामीण विकास आणि शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. यानंतरचे नेते आहेत प्रकाश आबिटकर. प्रकाश आबिटकर हे एक शांत पण प्रभावी नेते आहेत. त्यांचं लक्ष नेहमीच सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यावरती असतं. यानंतरचे नेते आहेत योगेश कदम. योगेश कदम हे शिवसेनेचं एक तरुण नेतृत्व आहे. तरुणाईच्या ऊर्जेने भरलेले त्यांचे नेतृत्व युवा आणि सामाजिक विकासासाठी महत्त्वाचं ठरतं. यानंतरचे नेते आहेत भरत गोगावले. भरत गोगावले हे आपल्या खडतर परिश्रमामुळं राजकारणात यशस्वी झाले आहेत. त्यांनी जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मोठं योगदान दिलेलं आहे. यानंतरचे नेते आहेत संजय राठोड. संजय राठोड हे विदर्भातील महत्त्वाचे नेते आहेत. त्यानंतर आहेत आशिष जयस्वाल. आशिष जयस्वाल यांचा महाराष्ट्राच्या राजकारणातला प्रवास प्रेरणादायक आणि नेहमीच सामाजिक प्रश्नांवर आवाज उठवणं अशा पद्धतीचा आहे. यानंतर आहेत संजय शिरसाट. संजय शिरसाट हे औरंगाबादमधील प्रभावशाली नेते आहेत. त्यांनी आपली राजकीय कारकीर्द समाजसेवेसाठी समर्पित केलेली आहे. तर मित्रांनो, ही होती या नेत्यांच्या राजकीय प्रवासाबद्दलची माहिती. या नेत्यांच्या जबाबदारीतून महाराष्ट्राच्या विकासाला एक नवी दिशा मिळेल अशी सर्वांना अपेक्षा आहे. या सर्व नेत्यांना त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर अशाच नवनवीन व्हिडिओंची आपल्याला माहिती हवी असल्यास आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा Pahila Number.